उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
माझे नाव सुधाकर अमृत पाटील, राहणार भाटपुरा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मी 7000 केळी ही लावलेली होती. 7000 केळीपैकी एकही झाड आता सध्या उभं नाही. प्रत्येका झाडाला कमीत कमी 125 रुपये झाडप्रमाणे खर्च लागला व खर्च करून आज मी पूर्ण वादळी वारा व गारपीटमुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे. आज शेती तयार करायला कमीत कमी 1 ते 1.5 लाख रुपये हे लागणार आहेत. म्हणून तर प्रशासनाने आम्हाला आर्थिक भरीव मदत करावी अशी प्रशासकाला विनंती आहे.
हे पूर्ण पडून गेलं आहे बा.
नमस्कार, मी भाटपुरा येथील रहिवासी माजी सैनिक निलेश सुभाष पाटील. माझं क्षेत्र अजनाड शिवारमध्ये येतं. माझं 5 एकर पपई, 3 एकर टरबूज आणि 6 एकरच्या लगभग हरभरा. आज नैसर्गिक आपत्तीमध्ये वादळ आणि गारपीटच्या मारामध्ये टोटल सर्व 90-100% नुकसान झालं आहे आमचं. तर या नुकसान पाहून तोंडातनं शब्द निघत नाही की काय बोलावं आणि काय करावं. मी एक माजी सैनिक असून रिटायरमेंट झाल्यानंतर मी शेती करत होतो भावासोबत. तर आज निसर्गाने खूप मोठी आपत्ती आणली आहे आमच्यावर. त्याच्यातनं आता परमेश्वरच मार्ग दाखवेल काय करावं काय नाही. बाकी आज 100% नुकसानाला आम्ही बळी पडलो आहेत नैसर्गिक आपत्तीमध्ये. प्रशासनाने आमच्याकडे याच्यावर थोडं लक्ष द्यावं हीच आमची कळकळीची विनंती.
आज शिरपूर तालुक्यातील अजनाड, सावेर, भाटपुरा, थांणेर, मांजरोद या परिसरामध्ये वादळी वाऱ्याचं गारपीट झालेली आहे आणि त्यानुसार आम्ही आज प्रत्यक्ष जागेवर आता पाहणी केलेली आहे. तर या ठिकाणी बऱ्याचशा जे पिकं आहेत रब्बी हंगामातील बरेचसे पिकांचं किंवा जे वार्षिक पिकं आहेत त्यांचे देखील खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही आता केळीच्या बागा देखील पाहिल्या, पपईचे बाग पाहिल्या, नंतर मकाचे काही क्षेत्र पाहिले तर ते जवळपास 100% नुकसान झालेलं आहे या गावांमध्ये, त्याच्यामध्ये ते रब्बी हंगामातील सर्व पिके, त्याच्यामध्ये हरभरा पण आहे, गहू पण आहे, काही ठिकाणी टरबूज आहे, त्या सर्व पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्या प्रत्येक पिकाचं, प्रत्येक शेतकऱ्यांचं आम्ही उद्यापासून सर्व आमची तलाठी आणि कृषी सहाय्यक प्रत्यक्ष फील्डवर येऊन प्रत्यक्ष एक एक शेतकऱ्यांचं जे नुकसान, जेवढं क्षेत्र नुकसान झालेलं आहे ते प्रत्येक क्षेत्राची नोंद घेतील आणि त्याचा पंचनामा करतील आणि त्यानुसार तो जो अहवाल होईल सर्व गावांचा मिळून एकत्रितपणे किती क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे, कोणत्या कोणत्या पिकांचं नुकसान झालेलं आहे याचा सविस्तरपणे अहवाल मान्य जिल्हाधिकारी महोदय यांना सादर करण्यात येईल. त्याच्यानंतर तो शासनाकडे जाईल. त्याच्यानंतर जी नुकसान भरपाई जी देय असते तर ती नियमानुसार जी सर्व नुकसान भरपाई आहे ती प्रत्येक शेतकऱ्यांना दिली जाईल. याची काळजी आम्ही सर्वतोपरी आम्ही घेऊ. प्रशासनातर्फे कुठलीही अडचण शेतकऱ्यांना येणार नाही याची दक्षता आम्ही घेणार आहोत आणि सर्व जेवढ्या शेतकऱ्यांचं नुकसान असेल तर सर्वांचं देखील पंचनामे करण्याची जबाबदारी आमची आहे आणि ते आम्ही 100% ते पंचनामे पूर्ण करू.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.